नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आलेला आहे. तर त्यामध्ये आता असे होणार आहे की जानकीच्या जीवावर इतकं मोठं संकट आलेलं असतं की चहूबाजूने ऋषिकेशसुद्धा तिकडे संकटात अडकलेला असतो आणि इकडे ओवीच्यासुद्धा जीवाला खूप मोठा धोका असतो. तेव्हा तरीसुद्धा आता ती ऋषिकेशला वाचवायला जाते, परंतु मध्येच तिला ओवीची आठवण होते आणि आता ओवीच्या जीवाला खूप मोठं असं बेतलेलं असतं, कारण तिने तो केक खाल्लेला असतो आणि लवकरात लवकर जानकी ही सगळ्यांची मदत घेऊ पाहते, परंतु कोणी ऐनवेळेस जानकीला मदत करायला येत नाही. तेव्हा जीवाची बाजी लावून अगदी एक रणरागिणी बनून जानकी आपल्या ओवीला पाठीशी बांधते आणि तिला घेऊन हॉस्पिटलला निघून जाते. परंतु तेथे आल्यानंतर मात्र तरीसुद्धा पैसे नसल्यामुळे डॉक्टर काही ओवीला उपचार करायला तयार होत नाही. तेव्हा आता जानकीला खूप वाईट वाटतं. शेवटी ती डॉक्टरांच्या हातापाया पडते आणि त्यांची इतकी मन म्हणजे धरणी करूनसुद्धा, विनवण्या करूनसुद्धा आपल्या जानकीची आणि ओवीची त्यांना कीव येत नाही. तेव्हा मात्र आता जानकी ही तापून उठते. जानकी म्हणत असते की मला तर असे वाटत होते की या जगात अजून पण माणुसकी जिवंत आहे, पण नाही, माणुसकी पूर्णपणे अगदी कलंक आहे, कलंक माणुसकीच्या नावाला. मी तर असे मानत होते की देव मात्र हे डॉक्टर असतात, कारण प्रत्येकाला जीवनदान देतात हेच डॉक्टर, परंतु नाही, एक डॉक्टरसुद्धा एका राक्षसांसारखा असतो, कारण माझ्या ओवीला तो वाचू शकत नाही. फक्त पैशाची किंमत त्या डॉक्टरसाठी महत्त्वाची आहे, परंतु दारात मात्र एक अशी लहान छोटी मुलगी अगदी आपल्या जीवाची धुंद देते आणि तिची आई मात्र येथे आकांत करून आपल्या मुलीसाठी ओरडते, डॉक्टरांच्या पाया पडते, पण तरीसुद्धा कुणाच्या काहीच असं मनामध्ये अगदी प्रेमाचा पाझर फुटत नाही. तेव्हा मात्र आता जानकी खूप भडकलेली असते आणि जानकी ही डॉक्टरांच्या पायासुद्धा पडते, काही झालं तरी आता तुम्ही माझ्या मुलीला वाचवा. तेव्हा मात्र आता तरीसुद्धा हे डॉक्टर काही तयार करायला तयार नसतात. डॉक्टर म्हणत असतात की प्लीज तुम्ही माझे पाय धरू नका आणि तुमचं नाव काय, तेव्हा डॉक्टर नाव विचारतात. तेव्हा जानकी सांगते की मी जानकी ऋषिकेश रणदिवे, रणदिवे तर नाव तुम्ही ऐकलं असेल, नानासाहेब रणदिवे यांची सून. ते ऐकून मात्र आता डॉक्टरांच्या पायाखालची जमीन हादरते. डॉक्टर म्हणतात की तुम्ही अगोदर सांगायला हवं होतं, कारण तुमच्या सासऱ्यांनी आणि मिस्टरांनी आत्तापर्यंत या गरजू पेशंटला खूप काही मदत केलेली आहे, परंतु आता मात्र आम्ही तुम्हाला खरंच चुकलो. आणि लगेच ते ओवीला आतमध्ये घेतात, परंतु ओवीवर लगेच उपचार चालू होतात. जानकीच्या जीवात जीव येते, ती देवी आईला धावा करते की काही कर देवी आई, पण माझ्या ओवीचा तू जीव वाचव आणि माझ्या ऋषिकेशला सुद्धा ह्या संकटातून सोडव, जिथे कुठे ते असतील त्यांना अगदी सुखरूप राहून दे. आणि त्याच वेळेस मात्र आता देवी आईचा चमत्कार होतो. इकडे ओवीवर उपचार चालू झाल्यानंतर ओवीसुद्धा आपली शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यानंतर मात्र इकडे ऋषिकेश ऐन वेळेस मात्र आता तो घरी म्हणजे इकडे गुंडांची धुलाई करतो आणि सुखरूप आपल्याला जीव वाचून तो आपल्या जानकी आणि ओवीपर्यंत पोहोचलेला असतो. ऋषिकेशला बघून जानकीला खूप आनंद होतो आणि आता जानकी आनंद झाल्यानंतर मात्र जानकी विचारते की ऋषिकेश, अहो मी तुम्हाला किती कॉल करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ऋषिकेश घडलेला सर्व प्रकार जानकीला सांगतो. जानकी, अगं ज्या कामासाठी मी गेलो होतो, जेथे मला काम मिळालं होतं, अगदी तेच राक्षस माझ्या जीवावर पडले आणि ते केवळ त्या सयाजीच्या सांगण्यावरून. तेव्हा जानकी म्हणते की हो ऋषिकेश, जेव्हा मी नानांना भेटायला गेले होते तेव्हा सयाजी आणि ऐश्वर्या हे बोलत होते, म्हणून मी तुम्हाला कॉल करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. परंतु आता ऋषिकेशला खूप चीड येते. तर लगेच जानकी म्हणत असते की काही झालं तरी आता आपल्या ओवीचं हॉस्पिटलचं बिल आपल्याला भरायला हवं, कारण ओवीवर उपचार करायला डॉक्टर तयार नव्हते, परंतु आता मात्र त्यांनी आपली मदत केली, मग आपणसुद्धा त्यांचे पैसे ठेवायलाच नको. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, अगं आता तर आपल्याकडे पैसे नाहीत, मग आपण काय करणार आहोत? जानकी म्हणते की हो ऋषिकेश, काही झालं तरी आता आपल्याला काहीतरी करावे लागेल. तर जानकी विचारते की सौमित्र भाऊजींची मदत घ्यायची का? तेव्हा मात्र आता जानकीने अगोदर सौमित्राला फोन करून सर्व सांगितलेले असते, परंतु ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, आपल्याला आशीर्वाद बंगल्याकडून काही संबंध ठेवायचे नाही आणि त्या घरातून कुणाचीही मदत आपल्याला घ्यायची नाही, कारण आज आपण ज्या संकटात आहोत, जी आपल्या जीवाची इतकी हाल होतात, ती केवळ ह्या लोकांमुळे, आपल्याच लोकांमुळे आज आपली इतकी हाल झाली. जे लोक अंधारात आपल्या डोळ्यावर पट्टी ठेवून असे वागतात त्यांच्याशी माझं कोणतंही नातं नाही आणि त्यांच्याशी मी जे नातं होतं ते अगदी तोडून टाकलं. तेव्हा मात्र जानकीला वाईट वाटतं. जानकी म्हणते की नाही, आता काही झालं तरी ह्या रणदिवे कुटुंबाला मी परत एकत्र आणेल. जे काही एका मुलामध्ये आईमध्ये गैरसमज झालेले आहेत भावाभावामध्ये, पण मी आता नक्की त्यांना एकत्र घेऊन येईल. तेव्हा मात्र आता इकडे सुमित्राने ऐश्वर्याला रंगेहात पकडलेलं असतं आणि सुमित्रा घाईने हॉस्पिटलला आलेली असते, परंतु तेथे मात्र ऋषिकेशने सुमित्राला ओवीला भेटून दिलेलं नसतं, म्हणून सुमित्रा खाली मान घालून घरी निघून गेलेली असते. घरी आल्यानंतर मात्र तिला काहीही चैन पडत नाही, सारखं तिला तेच आठवत असतं की ऐश्वर्या असं कसं वागू शकते आणि ऋषिकेशनं आपल्याला ओवीला भेटून दिलं नाही, आपल्या हातून खूप मोठी चूक झाली. तेव्हा मात्र आता सुमित्रा ठरवते काही झालं तरी आता मात्र ह्या ऐश्वर्याची धुलाई आपण करायची, तिला या घराच्या बाहेर काढायचं आणि ह्या सारंगला आता वठणीवर आणावेच लागेल, कारण तो पूर्णपणे या ऐश्वर्याच्या प्रेमामध्ये वेडा झालेला आहे. काही करून आपल्याला जानकीची माफी मागितली पाहिजे आणि नानासुद्धा आता लवकरात लवकर बरे व्हायला हवे. त्यानंतर मात्र आता इकडे जे ॠषिकेश आणि जानकी यांनी ते आपल्या हातातील कडं सोनाराकडे गहाण ठेवायला चालवलेलं असतं. जानकी म्हणत असते की नाही ऋषिकेश, आहो तर फक्त आपल्या आईंचा आहे, पार्वती आईंचा आपल्यासाठी आशीर्वाद आहे आणि तो आपण असा धुळीस नाही मिळू शकत, कारण पार्वती आईने इतकं दिवस दिलेलं कडं हिम्मत काकांनी आणि नानांनी जपून ठेवलं होतं आणि आज ऋषिकेश आपण ते कडं गहाण ठेवतो नाही, ते कडं ही कधीही तुम्ही हातातून काढू नका, कारण ती तुमच्या आईची एक प्रेमाची निशाणी आहे. त्यामुळे आता मात्र तुम्ही ते कडं काही गहाण ठेवू नका. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, अगं ह्या कड्यापेक्षा माझ्या ओवीचा जीव आता मला खूप महत्त्वाचा आहे. ऐनवेळेस डॉक्टरांनी आपली जी मदत केली आपण त्यांचे पैसे द्यायला हवेत. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, काही झालं तरी आपल्याला हे कडं गहाण ठेवावेच लागेल. तेव्हा आता ऋषिकेश जेव्हा ते कडं हातातून काढतो आणि त्याच वेळेस मात्र आता एक भयानक संकेत ऋषिकेश समोर येतं, कारण ते कडं जे काही आहे त्यावर मात्र आता पार्वती आईचा आशीर्वाद आणि ह्या जे काही आशीर्वाद बंगल्याची म्हणजे रणदिव्यांची प्रॉपर्टी आहे तर त्या हक्काचं असं ते कडं आणि त्यात दडलेलं तर रहस्य याबद्दल जानकी आणि ऋषिकेशला काही माहिती नसतं. नानांनी सांगण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो, परंतु आता मात्र नाना शेवटी सुमित्राचं सर्व काही ऐकतात आणि ओवीसाठी त्या सुमित्राला घेऊन आपल्या हॉस्पिटलला येतात. परंतु तोपर्यंत मात्र आता जानकी आणि ऋषिकेशने ते कडं गहाण ठेवायचं ठरवलेलं असतं. ऋषिकेशने ते कडं आपल्या हातातून काढलेलं असतं. नाना विचारतात की ऋषिकेश, अरे तुझ्या हातातील कडं कुठे आहे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाही ना, तो तर नानांशी बोलायला तयार नसतो. परंतु आता जानकी त्याची मनधरणी करते आणि आपल्या नानांबद्दल जो काही राग आहे त्याच्या मनातील ती काढून टाकते. तेव्हा आता जेव्हा नाना विचारतात की अरे कडं कुठे, हाताने खुणावतात, परंतु ऋषिकेश मात्र काही सांगायला तयार नसतो, कारण ते कडं आता त्याने गहाण ठेवण्यासाठी चालवलेलं असतं आणि त्याला ओवीच्या खर्चाचे पैसे भरायचे असतात. नाना हाताला खुणावत विचारतात की ऋषिकेश, अरे ते कडं कुठे आहे? तेव्हा ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो की आता नानांना काय उत्तर देऊ. परंतु त्याच वेळेस मात्र ऋषिकेशला एक भयानक संकेत होतो. आपली पार्वती आई अगदी त्याला समोर दिसते आणि आई म्हणते की बाळा, अरे ऋषिकेश बाळा, तू जे काही कडं आहे तर ते गहाण ठेवतो, परंतु नाही असं काही करू नको, असं काहीतरी त्याला भास होतो. तेव्हा ऋषिकेश अगदी असा घाबरल्यासारखा होतो की नक्की पार्वती आईचे शब्द माझ्या कानावर का पडले असेल. त्यानंतर मात्र आता इकडे सारंग हा आपल्या रूममध्ये असतो आणि सारंग विचार करतो की ऐश्वर्या बराच वेळ झाला कुठे गेले असतील, ऐश्वर्याचा काही थांगपत्ता नाही. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या इकडे अजूनही ते प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे ठेवलेले आहे म्हणून सर्व घराची झडती ती घेत असते. नानाही हॉस्पिटलला गेलेले असताना ती नानांचे सर्व रूमची झडती घेत असते, परंतु आता मात्र तिला कुठेही ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळत नाही, म्हणून तिचा जीव अगदी असा टेन्शनमध्ये आलेला असतो की आता मात्र काही झालं तरी त्या नानांनी त्या जानकीच्या हातामध्ये ते प्रॉपर्टीचे पेपर तर दिलेले नसेल ना.
नक्की जानकीनं ते पेपर्स आपल्या घरी नेलेले असतील म्हणून ऐश्वर्याला तिचा डाऊट येतो. मग ऐश्वर्या आता तिकडे तिच्या घरी जायला निघलेली असते की काही झालं तरी आता जानकीच्या घरात मात्र ते पेपर्स असतील आणि ते पेपर्स आपल्याला शोधायला हवेत. तेव्हा मात्र आता तेथे आजी येते. आजी ऐश्वर्याला विचारत असते की अगं ऐश्वर्या, तुला अजूनपर्यंत ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळाले नाही का? ऐश्वर्या म्हणते की नाही ना आजी, अजूनपर्यंत मला ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळाले नाही आणि एकतर मी त्या नानांना अगदी धमकावून विचारत होते की प्रॉपर्टीचे पेपर्स त्यांनी कुठे ठेवलेले आहे आणि त्या सुमित्रा आईने मला पकडले. मी नानांना हात पिरगाळत होते, नानांना त्रास देत होते आणि धमकावून विचारत होते की प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे. तेव्हा मात्र आता त्या सुमित्रा आईंनासुद्धा माझ्यावर संशय आलेला आहे. आजी म्हणते की ऐश्वर्या, मी तुला अनेक वेळा सांगते की जे काही करायचं अगदी ते जपून कर, मात्र हे असं काही करू नको आणि आपल्या पायावर मात्र तू धोंडा पाडून घेऊ नको. अगं एक असा पुरावा जर त्या सुमित्राच्या हाती लागला आणि त्या सारांशी तर तुझं काही खरं नाही. आणि ती जानकी मात्र आता इतकी गहाळ बसणार नाही, कारण नानांनी तिला चक्क घरी भेटायला बोलावले होते आणि हा सौमित्र आणि अवंतिका तर अगदी बारीक तेल डोळ्यामध्ये घालून आपल्यावर लक्ष ठेवतात, परंतु आता मात्र आपल्याला अगदी सावधगिरीने राहायला हवं. तर सारंग हे सर्व ऐकतो. सारंगने हे सर्व ऐकल्यानंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सारंग म्हणत असतो की नक्की आता जे काही आहे ते हा ऐश्वर्या मॅडमनेच केलेले असणार, आपण तर त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, खरंच आपली खूप मोठी चूक झाली. आपण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचे गुन्हेगार आहोत. काही झालं तरी आपण ह्या ऐश्वर्याचं ऐकायला नको होतं. ऐश्वर्याने एकतर आपल्याला अगोदरसुद्धा फसवले होते आणि आत्तासुद्धा फसवले, म्हणून सारंगला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सारंग आता त्याच्या डोळ्यातून खळखळ पाणी येत असतात की काय करू आणि काय नाही, परंतु तो मात्र शांत राहतो की जर मी आता नक्की काही बोललो तर ह्या ऐश्वर्या नक्की माझ्यासुद्धा काहीतरी करतील, म्हणून आता काही झालं तरी आपण मात्र आता यांच्याशी असाच डाव खेळायचा आणि यांना इथून पुढे असं वठणीवर आणायचं आणि ह्या आजीलासुद्धा आता धडा शिकवायला हवा, म्हणून आता सारंगसुद्धा ते ठरवतो. परंतु आता मात्र ऐश्वर्याचं खरं रूप हे सर्वांच्या समोर आलेलं असतं आणि जेव्हा आता ती तिकडे जानकीच्या घरात जायला निघलेली असते की तेथे नक्की प्रॉपर्टीचे पेपर्स असतील म्हणून, तेव्हा आता जानकी ही घरी आलेली असते आणि ऐश्वर्या मात्र तिच्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असते की काही झालं तरी आता ह्या जानकीला धडा शिकवायला हवा आणि ते प्रॉपर्टीचे पेपर्स आपण आपल्याकडे चोरायला हवेत, म्हणून ती आता पूर्ण घराची झडकी देते. परंतु त्याच वेळेस मात्र आता तेथे जानकी येते आणि जानकी तिला रंगेहात पकडते. जानकी म्हणत असते की काय काय ऐश्वर्या, काय शोधते माझ्या घरामध्ये? अगं तुझं अजूनसुद्धा समाधान झालं नाही का? तिकडे तर त्या घरामध्ये राहत होते, त्या घरातून सुद्धा तुम्हाला बाहेर काढले, माझ्या ऋषिकेशला सुद्धा तुम्ही जीवे मारण्याचा प्रयत्न केला, आणखीन तुला काय होतं? अगं तू तर माझ्या जीवावर सुद्धा उठली होती, कारण ऐनवेळीस मात्र देवकृपेने ती सगुणामध्ये आली आणि तिच्या जीवाला हा इतका मोठा धोका झाला. परंतु ऐश्वर्या, अगं तू तर ते सर्व माझ्यासाठी आखलेला प्लॅन होता आणि त्यात मात्र बिचारी ती सगुणा होरपळली. तेव्हा आता ऐश्वर्याची बोलती बंद होते. ऐश्वर्या म्हणते की आता ह्या जानकीला सर्व काही संशय आलेला आहे. जानकी विचारते की काय गं, असं काय तू शोधण्यासाठी माझ्या घरी आली होती? तेव्हा आता ऐश्वर्याची बोलती बंद होते. तत मम असं ती करत असते की नाही, मी ओवीला भेटायला आले होते आणि कुठे ओवी असं काहीतरी ती बोलायला सुरुवात करते. परंतु जानकी म्हणते की नाही ऐश्वर्या, आता बाद झाले, तुझ्या पापांचा घडा आता पूर्णपणे भरला, त्यामुळे आता काही झालं तरी जे काही तू पाप केलेलं आहे आणि तुझ्या त्या वडिलांनी तुझी साथ दिलेली आहे, माझ्या ऋषिकेशला मारायचा त्यांनी प्रयत्न केला, त्यामुळे आता मात्र मी काही तुम्हाला सोडू शकत नाही. आता मात्र मी तुला त्याबद्दल जे काही तू केली वागलीस त्याची शिक्षा तर देईलच, परंतु आता सर्वांच्या समोर तुला मी रणदिव्यांच्या बंगल्याच्या बाहेर कशी काढते आणि सुमित्रा आई चक्क तुला हाताला धरून कशा घराच्या बाहेर काढतात हे तू बघतच राहा, कारण आता ते दिवस काही लांब नाहीत. अगं आईंचे सुद्धा डोळे उघडलेत. तुला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला होता तरीसुद्धा अगं ऐश्वर्या तू अजूनही सुधारली नाही. तू इतकं मोठं कारस्थान केलं, अगं माझा संसार तू उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, माझ्या कुंकवारसुद्धा तू हात घातला आणि माझ्या छोटीशा ओवीच्या जीवाशी तर खेळलीच खेळली, परंतु माझ्यासुद्धा तू जीवावर उठली होती. अगं काय अजून काय हवं होतं तुला? कारण मी तर सर्व घर तर सोडलं होतं, रणदिव्यांची अख्खी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली होती, तरीसुद्धा तू नानांना ढकलण्याचा आरोप माझ्यावर केला, तरीसुद्धा आम्ही स्वाभिमानाने कपड्यासहित फक्त ते घर सोडलं आणि इकडे राहायला आलो, तरीसुद्धा तू आम्हाला सुखाने राहून देत नाही. काय गं, काय असं केलं होतं मी? कोणत्या जन्माचं तुझं आणि माझं वैर होतं? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की अगं तू फक्त एक एक मोठी चूक केली, अगं माझं लग्न त्या सारंगशी लावून दिलं, मला तर त्या सौमित्राशी लग्न करायचं होतं. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की अगं सारंग तुला देवासारखा इतका चांगला प्रेम करणारा नवरा मिळाला, तरीसुद्धा अजून त्या सौमित्र भाऊजींचं तू स्वप्न पाहते. अगं अवंतिका, अवंतिका बघ आता तुझी कशी जिरवते आणि तुला कसा धडा शिकवते. वेळोवेळी तर अवंतिकाने सुद्धा तुझा अपमान केला, तुला हाताला धरून घराच्या बाहेर सुद्धा तिने अगदी धमकावून काढले, तरीसुद्धा अजूनपर्यंत तू काही वटणीवर येत नाही. अगं ऐश्वर्या अजूनसुद्धा सुधार, अगं अजूनसुद्धा तू स्वतःला सावर. परंतु ऐश्वर्याचा काही माझा जिरलेला नसतो, ती आता तरीसुद्धा जानकीला धमकावते. परंतु आता जानकीच्या हातामध्ये तर प्रॉपर्टीचे पेपर्स लागलेले असतात आणि त्या कड्यातील जो काही पासवर्ड आहे तो सुद्धा आता हिम्मत काका आणि नानांनी जानकी आणि ऋषिकेशला सांगितलेला असतो. आणि जे काही आपल्या पार्वती आईचं स्वप्न होतं त्या कड्याचं एक रहस्य ते सर्व आपल्या जानकी ऋषिकेशला सांगतात. आणि आता खूप मोठा सत्याचा उलगडा शेवटी होतो. आणि आता जानकी आणि ॠषिकेश यांची परत या घरामध्ये येण्यासाठी नाना ॠषिकेश आणि जानकीला विनवणी करतात. सुमित्रा आईसुद्धा आता तिलासुद्धा खूप पश्चाताप होतो आणि तीसुद्धा अगदी माफी मागायला तयार असते. परंतु नाना म्हणत असतात की नाही सुमित्रा, तू चुकली, तुला मात्र आता माफी नाही, तुला मात्र तुझ्या जे काही वागली त्याची शिक्षा भोगावीच लागेल. अगं काय वचन दिलं होतं तू पार्वतीला की तुझ्या म्हणजे ऋषिकेशचा तिच्या मी अगदी एका सख्या मुलाप्रमाणे सांभाळ करेल, सावत्रपणा काय असतो याचा भेद मी कधीही करणार नाही, परंतु आता मात्र ते तू दाखवून दिलंस नाही, आता मात्र बाद झाले. तेव्हा आता सुमित्राची अगदी हात जोडून विनवण्या करत असते, अगदी माफीसुद्धा मागत असते, परंतु तरीसुद्धा नाना काही सुमित्राची गय करत नाही आणि सारंगचीसुद्धा, सारंगलासुद्धा सर्व सत्य समजते आणि शेवटी सर्व सत्याचा उलगडा होतो आणि एक कड्याचे जे काही रहस्य आहे ते सुद्धा आता सर्वांसमोर येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.